डिचोलीचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मंत्री, आमदार तसेच चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी ते म्हणाले, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये हे विकासाचा ध्यास घेऊन कामाला चालना देण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे व्यक्तिमत्व आहे. शहरी तसेच ग्रामीण भागात त्यांनी अनेक विकास कामे सुरू केली आहेत. डॉक्टर शेट्ये दूरदृष्टीने विचार करून विकास करणारे असल्यानं यापुढेही त्यांना जनतेनं खंबीर साथ द्यावी, असं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं. डिचोली विकासाचे माझे स्वप्न असून हा आदर्श मतदारसंघ व्हावा यासाठी अविरत प्रयत्न करीत राहीन, असं प्रतिपादन डॉक्टर चंद्रकांत शेट्ये यांनी यावेळी केलं.
आणि ताका वाढदिवसाक विश करपाक तुमी सगळे जाण म्हाका दिसता 2 वरां जाले सगळे लायनीन उबे आहा. सातांतल्यान सगळे लायनीन उबे आहा. आमचो वेळ घेवचो ना. एक्चुअली सूत्रसंचालन करता बाब धारगळकर हेणी म्हटलें की विधानसभा सोंपून विधानसभा सोंपोंक ना, विधानसभा चालू आहा, परतूय पणजे वयचें पडटलो आमकां. आयच्या दिसाची सोंपोंक ना, आयच्या दिसाची सेशन सुरू आसा. पण तरी सुद्दां डॉक्टर चंद्रकांत शेट्ये तांकां वीश करपा खातीर हांव मुद्दाम हांगासर आयला. हांव ताका समेस्त गोंय सरकारच्या वतीन, गोंयच्या लोकांच्या वतीन वाडदिवसाची उर्बेची परबीं दिता. त्याच बरोबर भारतीय जनता पार्टीच्या वतीन म्हणजे पार्टीचे अध्यक्ष आज दिल्ली आसा, ते पावूंक ना आनी जनरल सेक्रेटरी जे आवट ऑफ स्टेशन आसा बाब दामोदर, त्या मुद्दामून आमच्या पार्टीच्या वतीनूय बी हांव तांकां वाडदिवसाच्यो खूब खूब शुभेच्छा दिता. हांच्या मदीं गोंयचे आमदार बाब पेलेंद्र शेट, झेडपी, सरपंच, पंच, बाकी सगळे कार्यकर्ते, तांचे हितचिंतक हांगासर मोठ्या संख्येन उपस्थित आसा. तुमच्याय सगळ्यांच्या वतीन वाडदिवसाची उमेदीची परबीं. फाटलीं 2 वर्सां सातत्यान बिचोलेच्या विकासा खातीर डॉक्टर चंद्रकांत शेट्ये आपल्या परीन विधानसभेत आनी विधानसभेच्या भायर दोन्ही वटेंतल्यान काम करीत आसा. खरें म्हणजे आज ताका सगळे जाण आमदार आनी मंत्री विधानसभेत पावतले, पण बिचोलकारांनी ताका सोडूंक ना.
आसता म्हणून हांव रोज नवें नवें शिकत आसा. पूण हें शिकतना केन्नाय जर कोणाक दुखलें जाल्यार मनापासून कोणाक दुखोवपाची इच्छा नासता. ध्यास एकूच आसता की बिचोले आमची डेव्हलप जावंक जाय. बिचोले जशें सीएम सरान सांगलें तशें इन्फ्रास्ट्रक्चर वायज मूलभूत सुविधा जावपाक जाय, अनएम्प्लॉयमेंट इश्यू कमी जावपाक जाय. हो एकच ध्यास म्हजो आसता, म्हजो पर्सनल कोणाचेरच नासता. आनी हांव हें सगळें करूं शकता तुमच्या प्रेमामुळे करूं शकता, तुमच्या सपोर्टामुळे. तुमचो सपोर्ट सदांच रावतलो अशें हांव आशा बाळगता आनी तुमच्या सगळ्यांक मनापासून धन्यवाद म्हणटा आनी देव बरें करूं म्हणटा.
सेकंड दोतोराचो एक कन्सेप्ट आसता, do or die. हो सगळी आमच्या तेंच्यांनी दाखयला. तेंचो एक प्रॅक्टिकल कन्सेप्ट आसता, do before you die. आनी तेका फुडें वचून तो जिखता तेजो कॉन्सेप्ट आमकां.
शिकला आसा, don't die until you do it. आणि ह्या भावनेंतल्यान तांचो एक अभिव्यक्ती काम चालू आसा. विनंती येता तुमकां की दोतोरान केक कापचो. सगळ्यांनी उबे रावचें. Happy birthday to you. Happy birthday, dear daughter. Happy birthday to you. दीस तुज्या जल्माचो, दीस बरे.
काल म्हजो वाडदिवस जालो डिचोले हिराबाई झांट्ये हॉलान आनी म्हाज्या वाडदिवसाच्या निमतान सकाळपासून सांजपर्यंत सगळे जे लोक आयिल्ले, गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे मंत्री सुभाष फळदेसाय, आमचे आमदार क्लेमेंट शेट, आमदार जीत आरोलकार, एक्स आमदार, आमचे गोंय राज्याचे principal chief secretary Goyal sir, बाकी सगळे आमचे झेडपी चेअरपर्सन सगळ्या म्युन्सिपाल्टींचे सरपंच, डेप्युटी सरपंच, पंच आणि आमचे सगळे वेल विशर, गोंय सगळे गोंयभरचे म्हजे वेल विशर, खास करून माझे बिचोलचे कार्यकर्ते, माझे बिचोलचे सगळे चेअरपर्सन आणि त्यांची कावन्सील टीम, पाचूय पंचायतीचे सरपंच, डेप्युटी आणि पंच आणि सगळ्या लोकांनी जे सकाळपासून सांजपर्यंत जे म्हाका प्रत्यक्ष भेटले, कोणी म्हाका मॅसेजीस घातले, कोणी म्हाका फोन कॉल केले, कोणी म्हाका विशीस केले, तांच्या मनापासून सगळ्यांचे देव बरें करूं म्हणटा. तांच्या तुमचो असोच मोग म्हाका सदांच रावनी. ह्या तुमच्या प्रेमामुळेच हांव हें सगळें काम करूं शकता. परत एकदा तुमकां देव बरें करूं म्हणटा.